धुळे जिल्ह्यात गोमातेचा अनादर करणाऱ्या तस्करांवर मोठी कारवाई झाली आहे. गौरक्षक विनोद पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एक संशयित टेम्पो खरजाई नाका भागात दिसला. संशय वाढल्याने गौरक्षक पथकाने लगेच पाठलाग सुरू केला. पळून जाण्याच्या प्रयत्नात टेम्पो चालकाने एका वाहनाला धडक दिली, ज्यामुळे परिसरात क्षणात मोठी गर्दी झाली आणि तणाव निर्माण झाला. तत्काळ धुळे तालुका पोलिसांनी हस्तक्षेप करत टेम्पो ताब्यात घेतला. कसून तपासणी केली असता लोखंडी ब्रीफकेस खाली बनावटी खोकी आढळलीत, ज्यात तुकडे, पाय, डोकी यांच्यासह एकूण दहा क्विंटल प्रतिबंधित गोमांस सापडले. या प्रकरणी महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर नुसार दोन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दरम्यान हे गोमांस कुठून आणले होते, कोणत्या नेटवर्कद्वारे वाहतूक सुरू होती, आणखी कोण कोण यात सामील आहे, याबाबत धुळे तालुका पोलीस सखोल तपास करीत आहेत. धुळ्यातील ही कारवाई अलीकडील काळातील सर्वात मोठी असल्याची पोलीस सूत्रांनी माहिती दिली आहे.